आपल्याकडं म्हणजे भारत संपूर्ण भाविक भक्तांचा बऱ्याच दिवसापासून अशी मागणी होती की तुळजापूरचं मंदिर आहे, तिथं काही वर्षापूर्वी आपल्याकडं म्हणजे दर्शन झाल्यानंतर भाविकांना घरी जाऊन देवीजींचा प्रसाद म्हणून लाडूचं आपल्याकडं आपले काउंटर्स होते, परंतु काही कारणामुळे ते बंद झालं. त्यानंतर मग आम्ही विश्वस्त समितीमध्ये हा ठराव पारित झाल्यानंतर आम्ही साधारणतः एक 10-12 कोटीचं त्याला बजेट पण मंजूर केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ना नफा ना तोटा तत्वावर म्हणजे जो काही खर्च होईल तो आम्ही काही त्याला चार्ज करू बेसिक. आणि त्यासाठी जे आमची निविदा आहे ते आम्ही प्रसिद्ध केलेली आहे आणि आपल्या माध्यमातून जे संपूर्ण राज्यात असलेले जे ब्रँडेड या जे आपले जे स्वीट्स असतील किंवा लाडू असेल किंवा इतर हॉटेलिंग इंडस्ट्रीमध्ये जे चांगले उद्योगसमूह असतील, जे चांगले मोठे ग्रुप्स असतील, त्यांनी यात पार्टिसिपेट करावं. आम्हाला म्हणजे त्यात आम्ही को ब्रँडिंगची संधीसुद्धा त्यात आम्ही आमचे जे हे आहे निविदा आहे त्याच्यामध्ये आम्ही असं पण म्हणले की आमच्या मंदिराच्या जो काही ते पाकिट असेल आमचं जे याचं त्याच्यामध्ये को ब्रँडिंगची संधीसुद्धा त्या कंपनीला भेटेल. त्यामुळे जे कुठलेही नामांकित संस्था जे असतील त्यांनी जास्तीत जास्त संख्येनं आमच्या या निविदेमध्ये पार्टिसिपेट करावं.